प्रवीण मुंडे साहेबांशी आपली चर्चा ए सी पी सुनील भारद्वाज या दोन अधिकाऱ्याबरोबर आपली चर्चा झाली आहे. त्यांचं म्हण म्हणणं असं आहे, तुम्ही जी मागणी करताय ती कुठल्याच परिस्थितीत शासन मान्य करू शकत नाही. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लोक जे तयारी करतायत त्यानुसार तुम्हाला जावं लागेल. तुम्ही सहा महिन्याचं प्रशिक्षण घेतलंय आणि लगेच कायम करा. आम्ही कायम करा म्हणत नाही, आम्ही रोजगार मागतोय त्यांना सांगितलंय. आणि तुम्ही जे म्हणताय ते राज्याच्या आजी माजी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगू द्या ना. राज्याचे आजी आणि माजी मुख्यमंत्री दोघांनी सांगावं कोणत्या आधारावर तुम्ही आम्हाला परमनंट करतो म्हणलो होतो. ज्या आस्थापनेत काम केलात त्याच आस्थापनेमध्ये ते कायम होतील. हे कोणता आधार होता तुम्हाला? आणि जर तुम्ही जर बेजबाबदार जर बोलला असाल तर तुम्ही महाराष्ट्राची माफी मागा, महाराष्ट्राची माफी मागा.
राजीनामा टाका. रा-
आणि मा-, माफी मागून
राजीनामा द्या.
लोकांची दिशाभूल करून तुम्ही सत्तेत येऊन बसलात. तुम्ही या बेरोजगारांना रोजगार देण्यामध्ये तुम्ही असमर्थ आहात, म्हणून तुम्ही स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या आणि मग बघू आम्हाला पुन्हा कुणाला सत्तेत आणायचंय ते. पण या पुढच्या काळामध्ये आजपासूनच बेरोजगाराशी बेईमानी करणारा माणूस आम्ही सत्तेत बसू देणार नाही. बेरोजगाराच्या हाताला रोजगार कसा द्यायचा बालाजी पाटील चाकूरकर सांगेल मुख्यमंत्र्याला आणि माजी मुख्यमंत्र्याला. तुम्हाला जर कळणार गेलं ना, बालाजी पाटील प्रोग्राम सांगेल कसं देता येते ते. बेरोजगाराच्या हाताला रोजगार देता येतो, तो कसा देता येतो त्याचा मी मॅप देईन. पण आम्हाला चर्चेला तर बोलवा. का भीताय? त्यांना काय वाटलंय भावानो, ह्यांनी बसलेत आझाद मैदानावर, एकदा सहा महिन्याचा लॉलीपॉप देऊन सत्तेत आलो आपण, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावर ह्यांच्या तोंडाला न लागता ह्यांना अजून पाच महिन्याची प्रशिक्षण वाढ देऊ, अकरा महिन्याचं प्रशिक्षण वाढ देऊन जिल्हा परिषद पंचायत समिती जिंकू. आणि पुन्हा मी म्हणलो होतो तुम्हाला, पुन्हा माझ्याकडे येऊ नका, हात जोडून सांगितलं होतो.
आणि आमच्याकडे रोग नोकरी मागायला येऊ नका म्हणलो होतो. म्हणजे यांना फक्त पाहिजे सत्ता. पण सत्ता घ्या हो, पण ती सत्ता कुणाच्या हिताची आहे? त्या सत्तेच्या माध्यमातून या लाखो बेरोजगार पोरांच्या हाताला काम देऊन खऱ्या अर्थानं त्या सत्तेचा उपयोग योग्य मार्गाने करा आणि ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बेरोजगारीला लगाम घाला. आमचं हे म्हणणं आहे. त्याच्यामुळं भावानो, लातो के भूत बातों से नहीं मानते. त्याच्यामुळं त्यांना आम्ही सांगितलंय, आम्ही चार वाजेपर्यंत बसू. चार वाजेपर्यंत आम्हाला जर निमंत्रण नाही आलं भेटायचं तर आम्ही तुमच्या दारात येऊ आणि तुमच्या दारात आम्ही बसू. एक तर आम्ही आझाद मैदान सोडणार नाही आणि सोडलं तर तुम्ही बळाचा वापर करून आम्हाला जेलमध्ये घाला. इमानदारीनं सांगा बरं खरं, कोण कोण जेलमध्ये जायला तयार आहे?
जेलमध्ये कशाला? पहिली गोळी माझ्या झाडा, मी हुतात्मा व्हायला तयार आहे.
अच्छा, धन्यवाद. म्हणजे जवळपास पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्के लोक जेलमध्ये जायला घाबरत नाहीत. नाहीतर गाडीत बसताना पळून जाचाल तिकडे रेल्वे स्टेशनकडे. नाही ना? नाही, काय होईल, मी म्हणन जेलमध्ये आणि जेलमध्ये ह्याच्यातले अर्धे बी राहणार नाहीत. ए बाबा, ती नोकरीच गेल तर गेली, माझ मी सीएसटी ला जातो. जे होत नाही ते आपण लढून घ्यायचं आहे. जे शक्य नाही आपल्याकडे म्हटले नाही ना, करिता सायास प्रयत्नाचे वाळूचे तेलही गळे. प्रयत्न करिता वाळूचे तेलही गळे. वाळूचं तेल कधी गळलेलं कोणी दाखवले का हो? पण आपल्यामध्ये एवढी धमक ठेवली पाहिजे की आम्ही एवढे प्रयत्न करू, एवढे एकजूट राहो, एवढे संघटित राहो, आम्ही वाळूचं सुद्धा तेल घालू. मग या जुन्या पुराण्या लोकांनी आपल्याला हे जे म्हणी दिलेले आहेत ते काही उगीच दिल्यात का?